हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, मधुरा सावजी किचन मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे मस्त चटपटीत असा मेथी आंबा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेल्या आहेत पाच कैऱ्या म्हणजेच कच्चे आंबे. याला स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. यात पाणी अजिबात असायला नको, जर पाणी राहील तर ते टिकणार नाही. तर आता मी याला सोलून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला याला सोलून घ्यायचं आहे. आणि हा मेथी आंबा फ्रीजमध्ये वर्षभर आरामात टिकतो. तर अशा प्रकारे मी इथे सर्व कैऱ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याला चिरून घेत आहे. तर तुम्ही हव्या तशा आकारात, छोट्या मोठ्या आकारात याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी सर्व कैऱ्या चिरून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं आहे. आता तेल छान गरम होऊ द्यायचं. आता तेल गरम झालेलं आहे. यात घालायचं आहे आता अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचापेक्षा थोडं जास्त मी मेथी दाणे घेतले आहेत. मेथी दाणे घालून घ्यायचे. आता यात मी घालते आहे चिरलेल्या कैऱ्या. आता यात घालायचे अर्धा चमचा तिखट, थोडीशी हळद, मिक्स करून घ्यायचं. आणि यात घालायचं आहे आता आपल्याला साखर. तर मी एक वाटी साखर घालते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आंबे किती आंबट आहेत त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं, पाव चमचा, मिक्स करायचं आणि याला आपल्याला तीन ते चार मिनिट शिजू द्यायचं आहे स्लो फ्लेमवर. तर मी याला आता तीन ते चार मिनिट शिजवून घेतलेलं आहे. साखरेचं पाणी झालेलं आहे, साखर वितळलेली आहे आणि छान शिजलेला आहे हा. आता थंड झाल्यानंतर हे साखरेचं पाणी घट्ट येतं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून घट्ट येतं आणि याची चवही वाढते. आणि पर्सनली माझं हे फेवरेट आहे. तर आता याला आपण सर्विंग बोलमध्ये काढून घेऊ आणि खूप छान टेस्टी असा झालेला आहे. झाल्यानंतर तुम्ही टेस्ट करून बघायचा आणि साखर कमी वाटली तर मग तुम्ही त्यात ॲडही करू शकता. तर अशा प्रकारे मेथी आंबा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.